तर मित्रांनो, आपण आहे ना नदीवरती पोहोचलोय. आपण आज चिंबोरे खेकडे, काळे खेकडे पकडायला चाललोय. बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे मित्र- मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नदीवरती बसलोय, त्याला आपण सुरुवात करू खेकडे पकडायला. बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात काळे. चल.
चल गोट्या, चल.
मी इकडे.
तिकडून.
बॅटरी नाही रे राव, पडली ना पाण्यात.
बॅटरीच असले.
ठीक आहे काय हो, इथे एक आहे.
लय भारी ते
भारी काय रे ती, भारी काय रे लय.
बघा, पहिलीच खेकडे भेटले आपल्याला.
इकडे खाली
गेली दगडा, गेली दगडा खाली ती.
भेटेल तिथे बरं का ते. हात तिथे ते असं इथे. गडू यायला दिसायचं
ती पळाली तिकडे, ती भेटली.
हा हा पकड. ना.
तर आपल्याला पहिलीच खेकडे भेटले.
हाताने पकड.
आता अशाच खेकड्या भेटणार आपल्याला. पहिलीच खेकडे.
एकच नांग आहे तिला.
हा रे, तोही तुटलाय.
आयो, तो सोडला तिनं.
चला पुढं.
हो, पिल्लू आहे तिचं बारीक अजून.
बारीक आहे ते. हो का मित्रांनो, दे खेकडे पकड. अशा असाच रे, अशा बारकाल्याच खेकडे. आता लय मोठाल्या नाही हा नाही,
आधी मध्ये भेटते ना, पण आता
मीडियम साईज. हा
अरे गोट्या, हे आहे ना वैरी, पण एक इकडे चावायले शातीन रे, लगेच चावत.
नाही आहे ना, बरी साईज आहे तरी. हम्म. चार हा मग
बारीक खेकड लगेच चावते रे.
जरा चला का असते बरं का.
हे पटकन चल.
मोठी घेकर तरी शांत बसते लगेच पकडले.
हम्म.
खेकड रे बारीक साईज, बारी वर का.
मोबाईल ना आता खरी वड्या.
पर्याय नाही, पकड.
मोबाईल ना खाली मिळाले मित्रांनो
बॅटरी घे एक जण.
अरे खरी
खेकडे.
पकड पकड पकड.
पकडले का?
पकडली.
वडणार आहे.
अयो, चावली.
ए हळू.
आ, हे बघ.
हा
अरे साईज चांगली.
बघ, चावली.
हा.
आ, आ.
ए हळू हळू हळू
अयो,
पिशवीवाला ये इकडे,
हळू.
ए इकडे ये पटकन, लय बेकार चावले.
ए पिशवी घेऊन ये ना
अग, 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 अग.
ये ना इकडे.
आत्ता, ये ना पाण्यात.
अरे ये ना तू पाण्यात ये पटकन.
बुटा काढून दे मला.
लय बेकार चावले, ये ना पटकन.
ए हळू
अरे लय खतरनाक
अर
यार, ये पटकन.
पकडलाय का.
कर कर, लय बेकार.
पाण्यात हात धर, पाण्यात हात धर.
हा, जा ग, जा तुझा. सोड डायरेक्ट, सोड सोड, डायरेक्ट डायरेक्ट सोड ना.
हो, पाण्यात
केकड केकड सोड, हा सोड.
हे कर सोडू.
हा पकड आता.
धर आता.
हे कसं रो हळू.
अरे बाबू,
लय बेकार चावते अरे, बारीक असली ना तरी जोरात चावते खेकड.
हा धर
टाक.
धर, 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 पटकन धर. लय नको या करू, नाही पडत.
धर. <laughs>
शोधत चालू आहे आपण खेकडे. एकच बॅटरी रे, त्याच्यामुळं लय यावत आहे.
आई बरी साईज
हा बरी साईज आहे रे. पकड. अरे पळाले. हो हळू पकड.
बरोबर आहे बॅटरी हेडफोन पडायला.
खेकडे आज पळ सुटल्यात नसते रे आपल्याकडून.
टप्प्याशी. अरे मस्त साईज आहे.
मस्त साईज आहे रे.
अरे ना तर वाचूनच ठेवला.
अरे हेडफोन बुलटूस पडला काय पाण्यात?
मग त्याला माहित नाही.
नाही रे, तोंडात धरला का पडायचा.
पकड.
जाते का?
हा
हा
दोन्ही नांग मग.
नाही खेकडे आतमध्ये ती.
दोन्ही दोन्ही
हा तिथं आत गेली ती.
बारीक आहे रे.
मासे तर बघ ना ते हातापाशी.
मासं बघ ना कसलं तू
तुका मासा पकडू का? हे का
भेटला
ना रे, गेला रे. दगड
खेकड होती रे तिथं. मासं कसं चढत होत बघ ना,
मासे पकडत हे मासे पकडत तळवायला.
काय दहा किलोची खेकडी, दहा किलो. थांब थांब थांब, तळवायला तळणार का एक मासा तू?
एक नाही, दहा पकडले तरी तळवणार
कसं चढत होत पण बघ ना. हे बघ.
हाती नाही रे, पळत होत लगेच.
नाही नाही पळत होत लगेच.
इथं
हा तिथंच वाटत आहे. आहे ना हळू बा.
नाही.
ए बॅ पिशवी आणाय.
गोट्याने काय व्हायची आणि जाताय पुढं.
पुढं पुढं पळत आहे रे नुसतं ते.
जरी चावले ना इकडे कडेला ड्रायव्हर नाही ना चावले.
हे बघ चावली करत. हे बघ इकडे इकडे
आता नीट पकड.
हे गोट्या इकडे रे, पिशवी चालू फक्त. अरे काय आता पकडा गेलो का बरोबर तिच्यात तो तो नांग्यान जाते ना हात ती लगेच चावते आपल्याला मागून नाही ना हात टाकायला भेटत.
बारीक आहे ना रे,
आणि बारीक खेकड माहिती ना की तुरकन जाते पळून आणि चावते आणि पळून लगेच जाते.
अरे ती लगेच चावते रे, मोठी कशी जरा. हा
साईज चांगली आहे रे तिची. हा
हा तिकडून हे बरं का, त्या काड्यांमुळे मला दिसली ना.
पकडू का पकडू का पण सांग.
हा पकड ना.
हा वरून हात टाक डायरेक्ट टाक. काय रे
गेली अरे काय पकडले वाले.
गेली. अरे काय
ए अरे
एक शिंगडे लय नका नाचून देऊ तिला.
हे ये ना गोट्या,
इकडे मागे नाही तर मी धरतो, मग तू पुढच्या पकड.
कसं नांगा करते ती लय हे करते.
हळू हळू.
आहे का? गेली
पकडली डायरेक्ट पूर्णपणे.
पकडली.
मग बाबा
अरे
हा आजची जागा साईज पाहिजे रे.
हा आता ही
गोट्या इकडे आता दोन्ही खेळ दोघांच्या दोन हातात.
साईज लय भारी.
पण ते बिळात
पकडे
ओ
बिळात होती रे,
गेली
काय काय
बिळात होती. इथून इथून सगळ्या तिकडे आहे बिळाच्या तोंडा असं.
हा ते गावाच्या तोंडाला
बिळाच्याच तोंडी असे आहे.
किती
पकड.
किती किती बघा मग आता काय काय दुधीच वाटत. आता ही कशी काय रे? आणि मोबाईल नाही रे, तीन तीन कशा काय
तीन तीन खेकडे गेले होते बघा.
हा एका जागेवरती.
माझ्या फोन मध्ये आला आता.
चावली नाही पाहिजे, नाही तर फॉर्म नाही जातील.
ए या ना पिशवी घेऊन.
थांब थांब, हालू नका रे.
काय रे आहे?
हाय
हा इथे
पकड. अयो हो, हळूहळू पकड. आता कसं काय रे? अरे
ए बाद या त्याला वरती बॅटरी करे कुठे त्याला जागा यायला.
ए खेकडे. ए थांब थांब थांब, कसली ती खेकड. थांब, पा पाणी नको हलू, थांब. पकडले का?
आता बापा
मग काय नाही पकडली
अरे धर.
डायरेक्ट डायरेक्ट दादा बॅटरी धरू
डायरेक्ट
अर
का?
डायरेक्ट म्हणजे बघ इथून. आयो पिल्ल बघ,
पिल्ला रे,
तिला पाण्यात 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 पाण्यात
पिल्ल बघ किती आहेत.
पिल्ला लय काय के.
पाण्यात
थांब थांब, पिल्ला लय आता.
सोडून देऊ आपण तिला.
शेती पाण्यात
आयो चावली हो, तिला सोड ना बाबा.
ते हळू हळू
थांब जरा,
हे टाके आता
थांब जरा, पिल्ला सोड्या सोडवते.
तिला सोडू दे, थांब ना. आया तर हात बाबो लय बाबा
पिल्ला सोड पिल्ला पिल्ला ले पिल्ला ले
हळूहळू पिल्ला सोड ना.
चावली मला रे.
अजे असं हिरकव ना पाण्यामध्ये
हा तसा जोरात हलकव ना, जाऊ दे.
साईज भारी पण हा नाही.
लय रे अजून साईज कशी आहे रे, कशी डायरेक्ट बिळा झाल्या.
हा मग साईज
टाक टाक तिला टाक.
साईज भारी रे, एकच नंबर
हा
झालं होय, झालं अजून.
साईज आहे. गेल्या की गेली पिल्ला.
आता गेलेले सगळे पिल्ले का.
साईज लय भारी रे पण.
चालेल चालते रे.
हा धरली, सोडित नाही ते आता.
सोड आता तिथं
सोडेल, सोड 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 तिला, सोड तिला, सोड
आज सोड ना तू खेकड, खेकड सोड.
थांब ना, तिला आतमध्ये तर जाऊ दे, बाहेर
ना.
हा गेले.
येईन ना रे बाहेर. मग काय
हो का मित्रांनो, आपण आहे ना अर्ध्या रस्त्यात आलो इथं. इथे खेकड ए साईज बघ.
मोठी बरं का.
ते हळू पकड, हळू पकड. साईज भारी आहे नाही.
साईज चांगली.
चावली नाही रे, पोट फोडेल बरं आता हळू.
अरे साईज साईज भारी.
हम्म, रागाट साईड आहे.
पिशी येत होत्या कधी तरी आहे कसं तरी
अरे भिजू दिली नाही, भिजली तर पिशवीला नाही काय याच्या हातात आहे, तू पिशवी कर.
धर तू आधी काहीतरी पुढे ये जरा.
लय खेकड्या दिल्यात ती.
पिशवी जर खाली येईल.
भिजू दे ना मग. अच्छा टाक याच्यात.
टाका.
पकडू का यार?
अयो त्या त्या तीन तीन आता याच्या काही एक
टाक आजा आजा त्या टाक. पुढे मोठे खेकडे पाय चेंदरून टाकले.
मरून गेले बघा मित्रांनो, पाय दिला त्याला भुगा झालाय तिचा.
अरे
टाकतेले खायला चल त्याच्यात तिचे.
जाऊ दे चल,
हा मग
हा ती ती खेकडी तरी खातील ना त्याला.
हा माय फोडणार नाही.
दुसरा तरी फोडणार नाही रे.
चला
चला.
पाय दिला नाही बस.
पोपट झाला रे, लय मोठी खेकड होती रे.
मोठे होते.
आम्हाला एवढ्या कधीच खेकडे भेटले नाही रे. वाता पाणी ना दिसत नाही तर मासं लय पकडलं पण खेकडी नाही. मासं पकडलं खेकडी नाही. हा नाही बघा मित्रांनो, आपल्याला ना एवढे खेकडे भेटले जात आलोय आपण. बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला,
अरे
भरपूर भेटले ना ना.
भरपूर भेटले.
तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.